टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा मा जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची शिकवण दिली त्यांचा आदर्श घेऊन मा जिजाऊंना करी। शुभारंभ करीत आहे ही निवडणूक लोकसभेची नसून स्वराज्य आणि स्वातंत्र्याची आहे असे प्रतिपादन बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी आज मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे केले संधी साधू पुढाऱ्यांच्या जोखडातून जनतेला मुक्त करण्याचा संकल्प केला असून प्रचाराच्या शुभारंभाला जमलेली फौज भाडोत्री नसून स्वखर्चाने आलेली आहे त्यामुळे आता ही निवडणूक जन जनतेने ताब्यात घेतली असल्याने अपेक्षित निकाल लागण्याचा विजयी आत्मविश्वासही तुपकर यांनी व्यक्त केला रविकांत तुपकर यांना निशानी म्हणून पाना हे चिन्ह मिळाले आहे तुपकरांच्या हाती आलेला पाणा आता इतरांचे नटबोल ढिले करून आपल्या विकासरथाचे नटबोल रविकांत तुपकरांनी लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजण्यापूर्वीच अख्खा मतदारसंघ पिंचून काढून शेतकरी शेतमजूर आणि सर्वसामान्य जनतेशी संवाद साधून त्यांचे आशीर्वाद घेतले आहेत तर आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मातृतीर्थ सिंदाखड राजा येथे राष्ट्रमाता जिजाऊंचे आशीर्वाद आशीर्वाद घेऊन प्रचाराचा नारळ फोडला यावेळी शेतकरी शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते जिल्हाभर आता जनतेचा एकच बाना निवडून आणू पाना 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 रविकांत तुपकर यांना निवडून आणा असे नारे ऐकवयास मिळत आहेत महा जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होऊन जिजाऊ मातेंना वंदन करून आणि नारळ या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ नारळ फोडून या ठिकाणी आम्ही केलेला आहे मा जिजाऊंची कूस ही स्वराज्याची स्थापना करणारी कूस आहे छत्रपती शिवाजी राजांना जन्माला घालणारी कूस आहे बुलढाणा जिल्हा हा कायमच मायच्या भूमिकेत राहिलेला आहे मातृत्व आणि दातृत्व असणारा हा जिल्हा आहे मा जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवाजी राजांना सांगितलं होतं पुण्यामध्ये सोन्याचा नांगर त्यांनी फिरवला होता माझ्या शेतकऱ्याच्या शेतातल्या मिरचीच्या देठाला जरी हात लागला तर हात आणि पाय कलम करून टाकीन असा दम त्या काळात शत्रूला छत्रपती शिवाजी राजांनी दिला ही शिकवण मा जिजाऊ साहेबांनी त्यांना दिली आणि म्हणून मा जिजाऊ साहेबांचे जे संस्कार आहेत ते संस्कार घेऊन आज आम्ही या प्रचाराचा नॅन फोडलेला आहे ही फक्त लोकसभेची निवडणूक नाही आहे ही स्वराज्याची निवडणूक आहे स्वातंत्र्याची निवडणूक आहे या पुढाऱ्यांच्या जाचातून जोखडातून सामान्य माणसाला आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून मुक्त करायचं आहे गावगड्यातली जनता स्वतःच्या खर्चाने चटणी भाकरी बांधून आज या सिंदखेड राजाला राजवाड्यावर या ठिकाणी आलेली आहे ही जनता ही भाड्याने आणलेली फौज नाही ही काही दारू मटण पार्ट्या देऊन आणलेली फौज नाही पाचशे रुपये रोजानं आणलेली फौज नाही स्वतःच्या कष्टाच्या घामातले पैसे खर्च करून आलेली फौज आहे जनतेने आता ही निवडणूक हाती घेतलेली आहे या निवडणुकीमध्ये सगळे नेते विरुद्ध जनता अशी निवडणूक होणार आहे आणि जनतेचा विजय या निवडणुकीमध्ये शंभर टक्के होणार कारण जनतेने ही निवडणूक आता ताब्यात घेतलेली आहे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर तुम्ही लढत आहात बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राइब केलं नसेल तर आता जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य